आपण बघतो की जेव्हा एखाद्या व्यक्तीमार्फत महापुरुषांबद्दल किंवा महान व्यक्तींबद्दल अपशब्द बोलल्या जाते त्यावेळेस आपण त्या सदर व्यक्तीवर कायदेशीर कडक कारवाईची मागणी करतो. परंतु जर ग्रामपंचायतमार्फत चुकीचे काम केले जात असेल तर कोणताच व्यक्ती त्याच्याविरुद्ध आवाज उचलत नाही, हे सुद्धा तेवढेच मोठे सत्य आहे आणि त्याचा आपण उघड डोळ्याने विरोध सुद्धा करत नाही. आता का करत नाही याचे कारण मला माहीत नाही, परंतु आपण नक्की करणार. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे ग्रामपंचायत श्रीरामपूर हद्दीतील स्मशानभूमीमध्ये. याच ठिकाणी हजारो व्यक्तींचा अंतिम विधी त्यांना या ठिकाणी अग्निडाग दिला गेलेला आहे. परंतु जर इथलची परिस्थिती आपण बघितली तर पूर्णतः हे कचराकुंडी बनलेला आहे. स्मशानभूमी म्हणून या ठिकाणी काही राहील की नाही हाच मोठा प्रश्न इथे निर्माण झाला आहे. सर्वप्रथम ही पूर्ण परिस्थिती पाहून घ्या. पूर्णतः दोन दोन तीन तीन मजलीचे जे कचऱ्याचे ढिगार बनलेले आहे ते ग्रामपंचायत श्रीरामपूर सरपंच तसेच ग्रामसेवक यांच्या कृपादृष्टीनेच बनलेले आहे. ही सुद्धा तेवढीच खरी बाब आहे. आता माझ्या उजव्या हाताला पहा, हेच ते ठिकाण आहे जिथे हजारो व्यक्तींना शेवटचा अग्निडाग दिला गेलेला आहे. आपण त्यांची अंतिम विधी प्रक्रिया पार पाडलेली आहे आणि आज ते पूर्णतः कचरा कुंडीचे स्वरूप या ठिकाणी प्राप्त झाले आहे. दुर्दैवाची बाब ही की इतर वेळी जोमात आवाज उचलणारे जे जनता आहे अशा वेळी मात्र गप्प राहते. ही खूप सस्पेशियस बाब आहे, न समजणारी आणि न उलगडणारी. ज्या ठिकाणी विरोध करायला पाहिजे त्या ठिकाणी नक्कीच विरोध करायला हवा. हे ठिकाण नाही मुळात कचराकुंडी बनवण्याचे, हे लहान लेकरालाही कळते जर त्याने या ठिकाणी जर येऊन बघितले. परंतु दुर्दैव हे की कोणताच व्यक्ती या ठिकाणी येऊन बघत नाही आणि चक्क साधा विरोध करत नाही. परंतु आपण करणार विरोध हा म्हणजे असा सरळ टॅकल करणं म्हणजे नाही. खरंच ही गोष्ट योग्य आहे का? एकीकडे आपण अंतिम विधी प्रक्रिया पार पाडतो आणि दुसरीकडे तेच कचराकुंडी आपण त्या ठिकाणाला बनवलेला आहे. ही पटेशी गोष्ट आहे का? आणि सरपंच पदाला सचिव पदाला साजेशी गोष्ट आहे का? त्यांना विचार तरी कसा आला की या ठिकाणी कचरा आणून टाकायला पाहिजे, या ठिकाणाला कचराकुंडी बनवायला पाहिजे? खरंच खूप भयावह बाब आहे ही. जर यावर आत्ताच आळा घातला नाही तर उद्या जाऊन ज्याप्रमाणे मागे दोन दोन तीन तीन मजलीचे कचऱ्याचे ढिगार बनले, हे सुद्धा परिसर पूर्ण कचरामय होऊन जाईल. याची आत्ताच काळजी करणे गरजेचे आहे. बाकी सर्व जनता ही हुशार आहे. आता मी माझं काम केलंय, तुम्हीही तुमचं काम करा. आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.